युवा तरुणाईनं सामाजिक बांधिलकी जपत उद्योग व्यवसाय करावे, पृथ्वीराज बाबा देशमुख. सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबरच मंडळाच्या कार्यकर्त्यांनी कर्कश आवाज असणारे डॉल्बीसारख्या वाद्यांना बगल देत स्थानिक पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रमाचा आदर करून पारंपरिक हलगी, करंडी, सनई, ढोल, ताशे, झांज पथक आदी वाद्यांचा स्वीकार केला पाहिजे. नवीन पिढीनं व्यसनाच्या आहारी न जाता विकासाला गती देण्यासाठी तरुणाईनं व्यावसायिक बनलं पाहिजे, असे वक्तव्य माजी आमदार सांगली भाजपाचे माजी जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज बाबा देशमुख यांनी व्यक्त केले. तोंडोली तालुका कडेगाव येथील शिवतेज कला व क्रीडा सांस्कृतिक मंडळाचे यावर्षी तेहतीसावे वर्ष साजरं होत आहे. सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून या मंडळाच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. यावेळी आरती कार्यक्रमानंतर कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शनपर कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. यावेळी बोलताना बाबा देशमुख पुढे म्हणाले की तरुणांनी नोकरी क्षेत्राबरोबर उद्योग व्यवसायाकडे वळलं पाहिजे. उद्योग व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अलीकडच्या काळात तरुणाई प्रगती करत आहे. देशाच्या राज्याच्या आर्थिक परिस्थितीत भर टाकली पाहिजे. युवा मंडळांनी वृक्षारोपण, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर असे उपक्रम राबवले पाहिजेत. समाजात सामाजिक समरसता, धार्मिक एकात्मता जोपासली गेली आहे. हे खऱ्या अर्थानं अशी कामं करून समाजाला तरुणाईंनी, मंडळांनी दिशा दिली पाहिजे. या मंडळाने जो जोपासलेली हिंदू मुस्लिम एकता, सांस्कृतिक कार्यक्रमाचा वारसा आणि पारंपरिक वाद्यांचा आदर नक्कीच प्रेरणादायी आहे. तसेच तरुणांनी संघटितपणे व्यवसाय करून महाराष्ट्रातल्या मराठी उद्योजक व्यवसायात व्यवसायाने मोठ्या प्रमाणामध्ये देशासमोर आदर्श घालून देण्याची हीच योग्य वेळ आहे. तरुण पिढी अशा संघटित व्यवसायाच्या माध्यमातून गावगाड्यातील विकासाचं चक्रसुद्धा देखील गतिमान होऊ शकते. मंडळाच्या युवा कार्यकर्त्यांनी सामाजिक सलोखा जपण्यावर आणि स्थानिक परंपरा टिकवणं गरजेचं आहे. यावेळी मंडळाचे संस्थापक शिवाजी मोहिते, अध्यक्ष शिवराज मोहिते, युवा नेते सुनील मोहिते, अक्षयकुमार मोहिते, भाजपचे ज्येष्ठ नेते दिवा दिनकर मोहिते, अप्पा भगतसिंग मोहिते, माजी उपसरपंच सर्जेराव मोहिते, पुरुषोत्तम मोहिते, जुबेर बागवान, शंकरसिंह मोहिते, गणेश मोहिते, धनंजय मोहिते, यश मोहिते, सौरभ मोहिते, प्रवीण मोहिते यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाज मनाचा अचूक वेध घेणारं आपल्या हक्काचं news channel power Marathi news या आपल्या यूट्यूब चॅनलला सर्च करून सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा मोबाईल नंबर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सेव्ह करा. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.